उपस्थित होते. राज्यात दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातल्या पहिल्या नऊ महिन्यात आत्तापर्यंत एक लाख एकोणचाळीस हजार चारशे चौतीस कोटी रुपये इतकी परकीय गुंतवणूक आली आहे. गेल्या दहा वर्षांमध्ये कोणत्याही एका वर्षात आलेल्या परकीय गुंतवणुकीपेक्षा ही सर्वाधिक गुंतवणूक आहे. केंद्र सरकारच्या D P I T D P I I टीने परकीय गुंतवणुकीचा डिसेंबर दोन हजार चोवीस अखेरचा अहवाल जाहीर केला असून त्यामध्ये ही माहिती देण्यात आली आहे. महायुती सरकारनं आपल्या दोन हजार सोळा ते सतरा आर्थिक वर्षाचा विक्रम मोडल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. या आर्थिक वर्षातली आणखी एक तिमाही बाकी आहे, असं सांगून महाराष्ट्राचं पुन्हा अभिनंदन असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. आपले सहकारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार तसंच मंत्रिमंडळाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची घौडदौड अशीच कायम राहील, असंही त्यांनी म्हटलं आहे. विन्स रुग्णालयाच्या माध्यमातून डॉक्टर संतोष प्रभू यांनी.